नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा धडा balbharati इयत्ता दुसरी या पाठ्यपुस्तकातला आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे शहात्तर वर्षी प्रकाशित झालं. धडा आहे आमचे सोबती आणि ह्या धड्याचे लेखक आहेत मा गो काटकर.
आमचा कोंबडा पाहिलात का? दिसतो कसा गुबगुबीत, लाल लाल तुरेवाला. उठतो भल्या पहाटेला, हाक देतो सगळ्यांना. म्हणतो कसा, कुकू कूक कुकू कूक, उठ बाबू उठ शकू. पाहिलीत का आमची मनीमाऊ? अंग तिचे मऊ मऊ, करते कशी म्याव म्याव. दूध पिते भरभर, फिरत असते घरभर. कधी पाय ताणून झोपते, कधी येऊन पायाशी खेळते. मला म्हणते, चल रे भाऊ, दोघे मिळून दूध पिऊ. पाहिलात का आमचा राघू? परसातल्या झाडावरचा खातो खाऊ. चला चला त्याला बघायला जाऊ. हिरवा राघू बोलतो गोड, मागत असतो पेरूची फोड. हिरवी मिरची डाळिंबाचे दाणे, आवडीने खातो चणे फुटाणे. ऐकत बसतो माझे गाणे, मन हलवतो आनंदाने. खिडकीत येऊन म्हणतो मला, चल रे जाऊ रानावनी भटकून येऊ. पाहिलीत का आमची चिऊताई? टून टून करीत नाचत येते. ठुमकत ठुमकत मला म्हणते, चिव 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 चिव. नाना मला परकस शिव, जरीच्या खणाची मऊ मऊ रेशमाची. नाना मला चोळी शिव, चिव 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 चिव. आमचा मोती पाहिलाय कुणी? मित्र इमानी आणि गुणी. दूध भाकर खातो, घरभर हिंडतो. बाबांबरोबर रोज शेतावर जातो. माझ्याशी घरात खेळत असतो. घराची राखण करत बसतो. जरा कुठे वाजले की सावधान होतो. कान टवकारून भुंकू लागतो. रोज रात्री आम्हाला म्हणतो, तुम्ही झोपा खुशाल, मी घर राखतो.